नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज दिनांक सात दहा दोन हजार पंचवीस रोजी आपला कारले प्लॉट एकोणतीस दिवसाचा झाला आहे. तरी त्याला आपण आज रोजी ड्रीपने कॅल्शियम नायट्रेट सहा किलो व बोरान एक किलो देत आहात. कॅल्शियम नायट्रेट व बोरान देण्याने फळाला चकाकी व फळकूज होत नाही. त्यामुळे कॅल्शियम नायट्रेट बोरान पंचवीस ते तीस दिवसाच्या दरम्यान पहिले ॲप्लिकेशन केले पाहिजे. तरी हा आपला कारले प्लॉट, ही आपल्या कारले प्लॉटमधले पहिले फळ आहे. अशाप्रमाणे फळ बरेच झाडांना एक एक दोन दोन प्रमाणात लागले आहे. हे आपल्या प्लॉटमधले पहिले फूल. हे घेतले आहे आपण कॅल्शियम नायट्रेट सहा किलो व बोरान एक किलो आज आपण ड्रीपने सोडणार आहात. हा आपला संपूर्ण कारले प्लॉट.